Hello friends, good morning. तर इशींची तयारी झालेली आहे, आता तो जात आहे स्कूलमध्ये. आणि आज बेबी उठलेलीच नाही, बेबी आणि तिचे पप्पा झोपलेलेच आहे. तर त्याच्यामुळे मी चालली आता वॉकिंगसाठी. तर वॉकिंग पण होईल आणि मला गार्डनमधून एक इन्ग्रेडियंट्स पण पाहिजे, तर त्याच्यासाठी म्हणून मी गार्डनमध्ये जात आहे. बेबी उठलेली असली म्हणजे कसं मला एक तर वॉकिंगला पण जायला जमत नाही, घरी पण एक्सरसाइज होत नाही, कारण ती करूच नाही देत. तर म्हणून मी इकडे गार्डनमध्ये आली. तर आज मी तुमच्यासोबत एक weight loss tea शेअर करणार आहे. बरेच लोकांना असतं ना सकाळी सकाळी चाय पिण्याची सवय असते, पण आपण तेच खूप सारं साखर टाकून चाय बनवत असतो, जे की आपल्या शरीरासाठी बिलकुल चांगलं नाही आहे. तुम्हाला पण माहितीच असेल की साखर ही आपल्या शरीरासाठी किती हानिकारक आहे. पण कसं ना आपल्याला एक प्रकारे सवय लागलेली असल्यामुळे कितीही झालं तरी आपण चाय सोडायला तयारच नसतो. तर फ्रेंड्स, तुम्हाला ऑप्शन म्हणून मी तुमच्यासोबत ही चायची रेसिपी शेअर करत आहे. ही एक हर्बल चाय आहे, सोबतच याच्याने वेट लॉस पण होते. जसं की तुम्हाला मी बरेचदा म्हटलं आहे की माझ्या घरी साखर किंवा मैद्याचे पदार्थ आम्ही खात नाही. आणि जसं चाय पण प्यायचं झालं तर मी हर्बल चाय किंवा वेट लॉस ड्रिंकच बनवत असते. तर त्यामधलेच एक रेसिपी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. जर तुम्हाला पण डेली चाय पाहिजेच असेल, तुम्ही चाय सोडू शकत नसाल, पण हेल्दी तुम्हाला ऑप्शन पाहिजे असेल तर ही चाय तुमच्यासाठी खूप उपयोगाची ठरू शकते. तर आता मी गार्डनमध्ये चायपत्ती बघायसाठी आलेली आहे, ज्याला की gavti chai म्हणतात आणि इंग्लिशमध्ये लेमन ग्रास म्हणतात. तर तेच मी गार्डनमधून घ्यायसाठी आलेली आहे. तर गार्डनच्या पुढेच बघा ही उंच अशी इमारत आहे. तर मुंबईमध्ये अशाच उंच उंच इमारती असतात, ज्याला बघायसाठी लोक दुरून दुरून येतात मुंबईच्या बिल्डिंग्स. तर मी तुम्हाला इथूनच दाखवत आहे. तर हे बघा, हे आहे लेमन ग्रास टी, गवती चहा. तर याचे ना भरपूर फायदा आहे. याच्यामुळे एक तर आपलं वेट लॉस होतं, सोबतच आपली बॉडी डिटॉक्स करते आणि पाचनक्रिया सुधारण्यासाठी पण याचा खूप उपयोग होत असतो. याच्यामुळे बनवलेली जी चाय आहे ना त्याचा टेस्ट खूप छान वाटतो. तर हे चायपत्ती मी घरीच लावलेली होती, पण मग मी गावाला गेले तर ते पूर्ण चायपत्तीचं झाड सुकून गेलेलं होतं. तर मग जेव्हा पण मला गरज पडते तर मी गार्डनमधूनच घेऊन जाते. म्हणजे वॉकिंगचं वॉकिंग पण होऊन जाते आणि एकदम फ्रेश चायपत्ती घेऊन जाते. जर तुमच्याकडे चायपत्तीचं झाड नसेल तर तुम्ही कुठेही जरी मिळाले ना तर घरी लावून ठेवूनच द्या, याचे खूप फायदे आहेत.
गार्डनमध्ये आलं की हे सुंदर सुंदर फुलं पाहूनच मन इतकं प्रफुल्लित होऊन जातं की गार्डनमधून घरी जायची इच्छा होतच नाही. पण एक काळजी ही पण असते की बेबी कधी पण उठली तर तुम्हाला माहीतच आहे तिचे काय नवीन नवीन ते कारनामे <laughs> करून ठेवते. तर त्याच्यामुळे ना थोडा वेळ फिरलं की मला घरी जावंच लागतं. आणि इथे बघा छोटंसं झाड आहे आणि इथे मस्त छोटे छोटे पेरू लागलेले आहेत. इथे जे पण असे फिरायला येतात वॉकिंगसाठी म्हणा किंवा एक्सरसाइजसाठी, तर थोडेसे हे पेरू मोठे झाले की तोडून कोणी पण खाऊन घेतात. तर आता मी गार्डनच्या बाहेर आलेली आहे आणि रोड क्रॉस केलं की पुढेच आमची बिल्डिंग आहे. तर सकाळी सकाळी वातावरण इतकं छान वाटते की असं वाटतं की फिरतच राहावं, पण एक टेन्शन घरच्या कामाचं पण असते. बेबी जर उठायची असेल तर तिच्यासाठी पण काहीतरी खाण्याचं बनवून ठेवावं लागेल. जमलं तर तिच्यासाठी खिचडी बनवून घेते. मुंबईला आला की इकडे ना जास्तीत जास्त तुम्हाला कबूतर बघायला मिळेल. जिकडे बघाल तिकडे तुम्हाला कबूतरच कबूतर दिसेल. तर चला मी आता घरी आलेली आहे. आधी हातपाय वगैरे धुवून घेते आणि त्याच्यानंतर मग टी बनवते. तर अजूनही बेबी उठलेली नाही आहे, ती झोपलेलीच आहे. आणि बरं झालं की ती उठण्याच्या आधी मी घरी येऊन गेली. तर हे बघा gavti chai. तर इथे मी दोन कप चाय बनवणार आहे माझ्यासाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी. तर मोठ्या कपाने ना मी अर्धा अर्धा कपच पाणी टाकलेलं आहे. कप दिसायला मोठे आहेत पण पाणी मी थोडं कमीच घेतलेलं होतं. त्याच्यानंतर मी ग्रीन टी टाकलेली आणि अर्ध्या चम्मचपेक्षा पण कमी टाकलेली, कारण ग्रीन टी ना खूप कडू होते मग, तर त्याच्यामुळे थोडंसंच ग्रीन टी टाकलेलं. त्याच्यानंतर सोफ टाकलेले अर्धा चम्मच आणि gavti chai जे आहे आणलेलं ते टाकलेलं. त्यानंतर फ्लेवरसाठी म्हणून इथे पुदिन्याचे पानं टाकलेली आहे, हे पण एकदम फ्रेश आहेत. आता आपल्या चायला ना मस्त असा टेस्ट यावा यासाठी म्हणून मी ऑरेंजचं वरचं साल जे फक्त वरवरचंच टाकायचं आहे, व्हाईटवाला पार्ट बिलकुल टाकायचा नाही, नाहीतर व्हाईट जर पार्ट यामध्ये गेला ना तर चाय खूप जास्त कडवी बनेल. याच्यामुळे ना फक्त टेस्ट खूप छान येतो. आता चायमध्ये मी थोडंसं अद्रक टाकत आहे. थंडीचे दिवस आहे आणि थंडीमध्ये कसं थोडं अद्रक वगैरे टाकलं तर सर्दी खोकल्यासाठी पण ठीक राहते. थोडंसं विलायचीचा पावडर टाकला आणि आपली ही हर्बल टी थोडी गोड व्हावी यासाठी म्हणून देसी गूळ टाकलेलं. कधी कधी मी काय करते ना, गूळ जर नसेल टाकायचं झालं तर मग मी शहद टाकते. शहदनी पण टेस्ट खूप छान येते. फक्त एवढं की आधी चाय गाळून घ्यायचं आणि गाळून झाल्याच्या नंतर मग शहद टाकायचं. तर तुम्ही पण शहद टाकू शकता, नाही तर मग गुळाचा वापर करू शकता. फक्त एवढं की यामध्ये साखरेचा वापर करायचा नाही आहे, नाही तर तुम्ही हर्बल चाय जरी बनवली तरी ती ना मग नुकसानकारकच राहील, कारण साखर टाकल्यामुळे. वजन जर कमी करायचं असेल फ्रेंड्स तर खाण्यावरती नियंत्रण पाहिजे. साखर आणि मैदा तसेच पॅकेज फूड, ऑइली फूड हे पूर्णपणे तुम्हाला बंद करावं लागेल, तरच तुमचं वेट लॉस होऊ शकते.
मी जेव्हापासून माझं वेट लॉस केलं त्याच्यानंतर माझं वजन बिलकुल वाढलं नाही, कमी होतं पण वाढत नाही. तर तुम्ही पण काही गोष्टीकडे लक्ष द्याल तर तुमचं पण वजन नियंत्रणात राहील.